हेलो एवरीवन, कैसे हो आप लोग? तो दोस्तों, आज है ना हमारी ये यूट्यूब की फैमिली के लिए आज हम यहाँ पर लेकर आए hindustan 60. तो दोस्तों, ये काफ़ी यूनिक ट्रैक्टर है। I hope कि आप सब में से ज़्यादातर लोगों ने इसको देखा नहीं होगा। तो ये वाला ट्रैक्टर हम यहाँ पर परभणी मानवत में आपके लिए इसका जो वीडियो है ये लेकर आए हैं. तो इसके बारे में सारी जो जानकारी है आज इस वाले वीडियो में पहली बार हमारे यूट्यूब चैनल के ऊपर मराठी के अंदर हम यहाँ पर
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहेत hindustan 60 Tractor. सर्वप्रथम माझं मी इंट्रोडक्शन देतो. मी धनंजय ज्ञानेश्वर चीलवंत. आम्ही बळीराजा ट्रॅक्टर्स परभणी जिल्ह्याचे अधिकृत विक्रेते आहोत. हिंदुस्तान ट्रॅक्टर ची जी कंपनी आहे ती आहे ग्रोमॅक्स महिंद्रा अँड महिंद्रा आणि गुजरात कंपनीच्या टायअपने ग्रोमॅक्स कंपनीचा निर्माण करून कंपनी थ्रू हिंदुस्तान ट्रॅक्टर आणि ट्रॅकस्टार ट्रॅक्टरचे जे दोन मॉडेल आहेत ते कंपनीने लॉन्च केलेले आहे. आपण समोर जो पाहत आहात तो hindustan 60 Tractor आहे. नाव जरी 60 असलं तरी याची जी HP श्रेणी आहे ती 50ची आहे. हिंदुस्तान ट्रॅक्टर याचे नाव आपण हिंदुस्तान 60 हाय टॉर्क या नावाने येतो हा ट्रॅक्टर. आपला जो जुना हिंदुस्तान होता त्याचप्रमाणे याचे क्लासी लुक, क्लासी कलर, तीच दमदार ताकद आणि हाय परफॉर्मन्स देऊन हा ट्रॅक्टर आपल्याला शेतीच्या कामासाठी खूप उपयोगी पडणार आहे. या ट्रॅक्टरची मेंटेनन्स आपल्याला इतर ट्रॅक्टरांपैकी खूप कमी पाहायला मिळेल. आणि राहिली गोष्ट आफ्टर सेल सर्व्हिस जी म्हणतो आपण, सर्व्हिसिंग अथवा काही स्पेअर, तर ती आपल्याला इझिली शोरूम व्यतिरिक्त कुठेही आपल्याला अवेलेबल होऊन जाते. ट्रॅक्टर पूर्णतः महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीचा असल्या कारणानं आपल्याला सर्व्हिससाठी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. महिंद्रा ग्रोमॅक्सचा आपल्याला कुठलाही प्रोडक्ट घ्यायचा असेल तर आम्हाला संपर्क साधावा. आमचे नाव बळीराजा ट्रॅक्टर्स परभणी, गंगाखेड रोड. आपला नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच, 9730787527. परभणी जिल्ह्याचे आम्ही अधिकृत विक्रेते आहोत. कोणताही मॉडेल हिंदुस्तान असो, ट्रॅकस्टार असो, 25 HP पासून ते 50-52 HP पर्यंत आपल्याकडे ट्रॅक्टर उपलब्ध राहील. पाहिजे असल्यास संपर्क साधावा. धन्यवाद.
तो दोस्तों, यहाँ पर हमको धनंजय सर ने काफ़ी अच्छी जो इसकी इन्फॉर्मेशन है वो दे दी. तो ये था पार्ट 1. अब इसके बाद जो पार्ट 2 है, पार्ट 2 के अंदर हम है ना इसके जो सारे मॉडल्स है वो सब यहाँ पर कवर करेंगे, मतलब उनके बारे में बताएंगे. तो पार्ट 2 देखने के लिए सब चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और इस वीडियो को लाइक ज़रूर कीजिए, कमेंट ज़रूर कीजिए. So thank you and have a nice day.